तीनही सैन्य दलांचे प्रमुख आणि सीडीएस हे पंतप्रधान मोदींच्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत. भारत पाकिस्तान शस्त्रसंधीच्या निर्णयाच्या नंतर आजच्या या बैठकीला अत्यंत महत्त्व आहे आणि या बैठकीच्या नंतर अगदी थोड्याच वेळामध्ये तिन्ही सैन्य दलाच्या प्रमुखांची एक महत्त्वाची पत्रकार परिषद सुद्धा होणार आहे. त्यामुळे सगळ्यांचं अर्थातच लक्ष लागून राहिलेलं आहे या पत्रकार परिषदेकडे, कारण काल एका दिवसामध्ये दोन पत्रकार परिषदा झालेल्या होत्या आणि महत्त्वाच्या घडामोडी सुद्धा घडलेल्या होत्या. शस्त्रसंधीचा निर्णय घेण्यात आलेला होता, मात्र पाकिस्ताननं या शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता ही बैठक अत्यंत महत्त्वाची आहे. सोमेश कोलगे आपल्याला माहिती देत आहेत. सोमेश.
नक्कीच तिन्ही सेना दलांचे प्रमुख हे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या निवासस्थानी बैठकीसाठी पोहोचलेले आहेत आणि यापूर्वी आर्मी चीफ आणि त्यासोबतच चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ यांची बैठक राजनाथ सिंह यांच्यासोबत झाली होती. त्यामुळे आता या बैठकीमधून नेमका कोणता निर्णय होतोय, आजच्या पत्रकार परिषदेमध्ये भारताचं संरक्षण संरक्षण खातं किंवा संरक्षणाचे प्रमुख हे काय भूमिका मांडणार आहेत हे पाहणं फार औत्सुक्याचं ठरणार आहे. त्याचं कारण असं आहे की काल युद्धविरामाची विनंती ही पाकिस्तानने केल्यानंतर भारताने संध्याकाळी सांगितलं की पाच नंतर आम्ही सगळ्या लष्करी कारवाया थांबवतोय आणि त्यानुसार दोन्ही देशांमध्ये शस्त्रसंधी झाली अशा स्वरूपाची घोषणा करण्यात आली होती Donald Trump यांच्याकडून. आणि काल ज्यावेळी हे स्पष्ट करण्यात आलं की आम्ही सर्व प्रकारच्या लष्करी कारवाया थांबवतोय, पण तरीसुद्धा पाकिस्तानकडून रात्री सातत्याने सीज फायर उल्लंघन, गोळीबारही करण्यात आला आणि ड्रोनही हल्ले करण्यात आले आणि काही टेररिस्ट ॲक्टिव्हिटीही दिसल्या आहेत.
हम्म
तर या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणून जर आज आपण विचार करायचा झाला तर कालच लगेच परराष्ट्र सचिवांनी एक छोटीशी पत्रकार परिषद घेतली आणि त्यामार्फत सांगितलं की पाकिस्ताननी शस्त्रसंधीचं उल्लंघन केलंय. म्हणजे पाकिस्ताननी शस्त्रसंधी उल्लंघन केलं ही गोष्ट कुठेही भारताने नाकारली नाही, तर भारताने हे उघडपणे ॲक्नॉलेज केलं की होय, पाकिस्ताननी शस्त्रसंधीचं उल्लंघन केलेलं आहे. आणि जर पाकिस्ताननी शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं असं आपण ॲक्नॉलेज केलं कालच्या एका छोट्याशा मीडिया ब्रीफिंगमध्ये, आणि त्याचवेळी हे देखील सांगितलं की उत्तर देण्याचे आदेशही सेनेला दिलेले आहेत आणि त्यानंतर आता थेट ही पहिलीच विस्तृत पत्रकार परिषद होणार आहे.
हम्म ठीक आहे
त्यापूर्वीची बैठक अति महत्त्वाची आहे. या बैठकीतच निर्णय होईल की भविष्याची रणनीती काय असेल.
ठीक आहे, धन्यवाद सोमेश या माहितीसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.